जय महाराष्ट्र. झाशीची राणी महिला शक्ती जागरण करण्यासाठी मी हे रूप धारण केलं आहे, कारण की माझी दहिसरची माझी जी महिला भगिनी आहेत त्यांना असं वाटते की आम्ही काही करू शकत नाही, आम्ही महिला आहेत आणि पुरुष समाज आहे, ते आम्ही आतमध्ये घरी बसून राहणार, आम्हाला भेटला तरी पण चालेल, नाही भेटला तरी पण चालेल. मग त्यांच्या हे जागरूक करण्यासाठी की भेटला तरी पण चालेल नाही, तुम्ही तुमच्या हक्कासाठी, तुम्ही तुमच्या न्यायासाठी तुम्ही बाहेर या आणि लढा, भ्रष्टाचारच्या खिलाफ तुम्ही उभी राहा, यासाठी मी हा रूप धारण केला आहे. माझी एक 2012मध्ये नगरसेवक कॉर्पोरेटरची निवडणूक झाली आहे, त्याच्यामध्ये मला 6000 मत भेटले होते आणि मी दोनदा नगरसेवक कॉर्पोरेटरचा इलेक्शन मी लढले आहे. म्हणून दहिसर तालुका अध्यक्षा पद मला माझे अजित पवार साहेबांनी आणि मुंबई अध्यक्ष समीर भुजबळ साहेबांनी, छगन भुजबळ साहेबांनी दिला आहे. त्यांनी माझ्यावर विश्वास केला आहे आणि तालुका अध्यक्ष मी माझ्या पदाचं निर्वहन चांगल्या रीतीने करत आहे. म्हणून मला तिकट भेटली तर मी निवडून येणार, मला एकदम भरकम नक्की मी विजयी होणार, मला आशा आहे.